Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला पालकाची हटीव भाजी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि छान पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कुठेही आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सर्व घरातल्या साहित्य साहित्याने ही भाजी मी बनवणार आहे. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये हा धुतलेला पालक टाकून घेणार आहे. आणि इथे मी डाळ शेंगदाणे भिजत घातले होते अर्धा एक तास अगोदर, ते इथे टाकून घेणार आहे. आणि याच्यावरती डाळ शेंगदाणे या भाजीमध्ये घातल्यावर याची चव खूप छान लागते. आणि नंतर यामध्ये झाकण ठेवून याला मी वाफ काढून घेणार आहे. तर झाकण काढून बघायचं आहे थोड्या वेळाने, छान वाफ आली आहे की नाही, पालक शिजला आहे की नाही. तर व्यवस्थित हलवून बघती आहे मी इथे. आणि थोडं डाळ शेंगदाणे अजून वाफवून घेण्यासाठी मी परत एकदा इथे झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. तर लवकर भाजी शिजते, ही काही जास्त वेळ लागत नाही या भाजीला. तर आमच्याकडे पालकाची भाजी खायला लवकर तयार होतच नाही कोणी. ही भाजी केल्यावर आमच्याकडे जरा कुरबुर होते, पण बळजबरी मुलांना खाऊ घालावीच लागते ना पालकाची भाजी. तर इथे मी दोन ते तीन चमचे भाजी छान वाफाळून झाल्यानंतर डाळीचं पीठ यामध्ये ॲड करून घेणार आहे. यामध्ये शिजवलेल्या तुरीच्या डाळीचं वरणही तुम्ही थोडंसं ॲड करू शकता, त्यानेही भाजीची चव खूप छान लागते. तर इथे मी आज माझ्याकडे शिजवलेलं वरण नव्हतं आज, तर म्हणून मी फक्त डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. ते व्यवस्थितपणे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे पालक आणि डाळीचं पीठ. इथे जर भाजी शिजवताना यामध्ये थोडंसं पाणी उरलेलं असेल तर ते पाणी तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि मग डाळीचं पीठ ॲड करा. पाण्यातच डाळीचं पीठ ॲड केल्यावर ते गोळे गोळे तसेच राहतात डाळीच्या पिठाचे. तर इथे मी आता जेवढी पातळ भाजी करायची आहे तेवढं पाणी ॲड करून घेणार आहे भाजीमध्ये आणि ही गॅसवर शिजायला ठेवणार आहे. यातलं डाळीचं पीठ व्यवस्थितपणे शिजव शिजवपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इथे हिरव्या ज्या मिरच्या आहेत त्या लाल झालेल्या होत्या, तर त्याचंच वाटण मी इथे करून घेतलेलं आहे. जेवढं तिखट तुमच्या घरी खातात तेवढंच तुम्ही तिखट इथे ॲड करा, मिरची मिरचीच्या स्वरूपात ॲड करा. आणि इथे मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे आणि व्यवस्थित इथे भाजी हलवून घेत आहे. मीठ सगळीकडे व्यवस्थित चव लागावी मिठाची म्हणून. तर अशा पद्धतीने बघा इथे छान भाजी शिजून तयार झालेली आहे. आता यासाठी आपल्याला छान लसणाचा तडका करायचा आहे. तर भाजी आता खाली उतरवून ठेवलेली आहे आणि इथे मी छोट्या कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. फोडणीसाठी इथे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेल छान गरम झाल्यानंतर इथे जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहे. जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये आपण हिंग टाकून घेणार आहे. हिंद हिंगही छान तळून निघला पाहिजे. आणि इथे लाल मिरच्या ॲड करून घेणार आहे मी आणि लसणाचे तुकडेसुद्धा ॲड करून घेणार आहे. लसण छान लाल झाला की मग आपण दोन लाल मिरच्या इथे ॲड करणार आहोत. लसणाची फोडणी या भाजीवर एकदम छान लागते आणि ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात या कोणत्याही सोबत खाऊ शकतात. एकदम भन्नाट चवीची अशी भाजी तयार होते आणि खमंग अशी हिची चव लागते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि या फोडणीमध्ये बघा आपली फोडणी तयार झाली आहे. मी फोडणीमध्येच हळद घातली आहे. फोडणीत हळद घातल्यावर भाजीला एकदम छान रंग येतो. बघा किती सुंदर दिसते, बघितल्यावरच खावीशी वाटते ना. तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही करून बघा, खूप मस्त लागते ही पालकाची भाजी. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की ही भाजी ट्राय करून बघा एकदा. Thank you, धन्यवाद.